हे उडदाचे पापड बघा, एकदम मस्त झालेत ना, अजिबात तेलकट होत नाहीत व चवीलाही एकदम भारी होतात. घरीच पापडाचा मसाला करून आज आपण एक किलो उडीद डाळीचे पापड करतोय. बऱ्याच वेळा बघा आपण रेडीमेड पापड आणले तर ते पापड खूप तेल पितात, कारण त्यामध्ये पापडखारचं प्रमाण खूप जास्त असतं. आज आपण घरीच मसाला करतोय, त्यामुळे त्यामध्ये वापरलेले मसाले व पापडखार याचं योग्य प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे पाहिजे तसा पापड तयार होतो. त्याचबरोबर पापडाला वास येऊ नये, जाळी येऊ नये किंवा तुकडे पडू नये म्हणून साध्या साध्या टिप्स मी येथे तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तसेच हे पापड बनवताना पापडाचे पीठ कसं दळून आणायचं, इथंपासून पापड कसा लाटायचा, सर्व डिटेल ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग उडदाच्या डाळीच्या पापडाला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे एक किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ घेताना नेहमी मोठी व पांढरी शुभ्र अशी डाळ पापडासाठी घ्यावी. ही उडदाची डाळ आता ती वस्त्रगाळ करून घेत आहे. त्यासाठी एका पाटीला किंवा डब्याला एक कॉटनचा कपडा अशा प्रकारे बांधून घ्यायचा व त्यामध्ये थोडी थोडी डाळ घालून अशा प्रकारे ती वस्त्रगाळ करून घ्यायची. डाळ अशी वस्त्रगाळ केल्याने डाळीला जे काही पीठ किंवा पावडर असते ती निघून जाते. त्या पावडरमुळे पापड हे लाल होतात. त्यामुळे डाळ ही नेहमी वस्त्रगाळ करून घ्यावी. इथे सर्व डाळ व्यवस्थित वस्त्रगाळ करून झालेली आहे. मला मी कापड काढून दाखवते. बघा, अशा प्रकारे ह्या पाटीमध्ये डाळीचे पीठ किंवा पावडर निघालेली आहे, ज्यामुळे पापडाचा कलर हा लाल येतो. बघा, ही डाळ आता दळून आणण्यासाठी तयार आहे. आता मी ही डाळ पिठाच्या गिरणीतून एकदम बारीक अशी दळून आणलेली आहे. उडदाचे पापड बनवताना डाळ ही नेहमी बारीकच दळून आणायची. येथे मी तीन चमचे काळे मिरे घेतलेले होते व ते खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे कुटून घेतलेले आहेत. हे जास्त बारीक न कुटता अशा प्रकारे मी ओबडधोबड कुटलेले आहेत. ते मी एका ताटामध्ये घेऊन ते पाकडून घेत आहे, जेणेकरून काळी मिरीचे टरफल व बारीक पीठ निघून जाईल. तुम्ही बघू शकता, मी येथे पाखडून अशा प्रकारे टरफल वेगळे करून घेतलेले आहे. हे काळे मिरी आता एका वाटीमध्ये काढून ते मी पीठ मळताना त्या पिठामध्ये घालणार आहे. आता मी उडदाचे पीठ अशा प्रकारे सुजीच्या चाळणीने चाळून घेत आहे, जेणेकरून एखादी डाळ त्यामध्ये असेल तर ती निघून जात आहे. अशा प्रकारे मी येथे सर्व पीठ चाळून घेतलेले आहे. आता या पिठामधील साधारण अर्धी वाटी पीठ मी पिठ्ठीसाठी काढून घेतलेले आहे. आता आपण पापडासाठी पीठ मळून घेऊया. आता या पिठामध्ये मी तीन चमचे मिरे मगाशी पाकडून घेतलेले घालून घेत आहे. आता यामध्ये दोन पोह्याचे चमचे मी मीठ घातलेले आहे, तसेच पोह्याचे दोन चमचे पापडखार घातलेला आहे.
व साधारण अर्धा चमचा हिंग मी येथे घातलेला आहे. एक किलो पापडासाठी हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊन मी यामध्ये कोमट केलेले पाणी घालून हे पीठ मळून घेत आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. हे पीठ खूप चिकट असल्यामुळे ह्याला खूप मेहनत लागते, तसेच ते हाताला खूप चिकटते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे निम्मे पीठ मळले गेल्यावर त्याचा छोटासा गोळा बनवायचा व तो बाजूला ठेवून राहिलेले पीठ मळून घ्यायचे. अशा प्रकारे थोडे थोडे पाणी घालून मी हे पीठ मळलेले आहे. आता या पिठाला तेलाचा हात लावून व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचे. हे पीठ मळण्यासाठी मला साधारण दीड ग्लास कोमट पाणी लागलेले आहे. हे पीठ मळून झालेले आहे. हे पीठ आता झाकून ठेवायचे. कमीत कमी दीड तास व जास्तीत जास्त चार तास हे पीठ छान भिजून द्यायचे, म्हणजे पापड खूप छान बनतात. जर तुमच्याजवळ वेळ नसेल तर हे पीठ तुम्ही तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये असंच झाकून ठेवू शकता. दोन तास झालेले आहेत. आता इथून पुढची प्रोसेस माझी आजी तुम्हाला दाखवत आहे. इथे पीठ चांगले भिजले गेलेले आहे. आता हे पीठ एखाद्या पाट्यावर तेल लावून चांगले कुटून घ्यायचे. बघा, पीठ हे अशा प्रकारे कुटून घ्यायचे. पीठ कुटल्यामुळे ते एकसारखे होते, शिवाय पापडाला कलरही छान येतो. येथे साधारण दहा मिनिटे हे पीठ चांगले कुटून घेतलेले आहे. आता तेलाचा हात लावून हे पीठ अशा प्रकारे ओढून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे पीठ ओढायचे. पीठ असे ओढून घेतल्यामुळे पापड लाटताना तो पटकन सरकतो, तसेच तो जेवढा पातळ हवा आहे तेवढा लाटला जातो व तो चिरतही नाही. त्यामुळे उडदाचा पापड करताना पीठ कुटणे व ते अशा प्रकारे ओढणे ह्या दोन प्रोसेस खूप महत्त्वाच्या आहेत. आता ह्याचे आपण गोळे बनवूया. त्यासाठी व्हिडिओमध्ये माझी आजी दाखवत आहे ना त्याप्रमाणे पिठाचा असा रोल तयार करून घ्यायचा. हे पहा, ह्या पद्धतीने. आता एका सुरीच्या साहाय्याने ह्याचे छोटे छोटे गोळे बनवूयात. बघा, अशा पद्धतीने इथे सर्व एकसारखे गोळे कट करून घेतलेले आहेत. आता हे एकमेकांना चिटकू नये म्हणून ह्याला तेल लावून घ्यायचे व त्या गोळ्यांना एका डब्यामध्ये काढून घ्यायचे. बघा, येथे आजीने सर्व पिठाचे एकसारखे गोळे बनवून घेतलेले आहेत. हे गोळे बनवून झाल्यावर ते डब्यामध्ये झाकण लावून ठेवायचे, जेणेकरून ते वाळणार नाहीत किंवा खरप्याजणारही नाहीत. आता आपण पापड लाटून घेऊयात. त्यासाठी पिठाचा एक गोळा घेऊन त्याला तेलाचं बोट लावून घ्यायचं. थोडंसं लाटून झाल्यावर त्याला नंतर पिठी लावून छान गोलसर पापड लाटून घ्यायचा. बघा, पापड लाटताना जास्त मेहनत लागत नाहीये, लगेच तो सरकला जातोय. तसेच पापड लाटताना जास्त पीठही लावायचं नाही, नाहीतर पापडाला जाई लागते. बघा, इथे छान गोलसर पापड तयार आहे. पापड लाटून झाल्यावर अशा प्रकारे तो एखाद्या कॉटनच्या कपड्यावर किंवा एखाद्या प्लास्टिकच्या कागदावर वाळत घालून घ्यायचा. तुम्ही बघू शकता इथे छोट्यांपासून सर्वजण पापड बनवत आहेत. माझ्या दोन मुली निधी व कार्तिकीही पणजी आजीला पापड बनवण्यासाठी मदत करत आहेत. बघा, कार्तिकीने तर किती गोलसर पापड लाटला आहे.
हसत खेळत एक किलो डाळीचे उडदाचे पापड कधी लाटून झाले हेही समजलं नाही. बघा किती छान पापड लाटून झालेले आहेत. सर्व पापड एकसारखे व गोलाकार आलेले आहेत, कुठेही चिरले गेलेले नाहीत. हे पापड फॅनखाली सुकवून घ्यायचे व थोडेसे सुकले गेल्यावर ते एकावर एक अशा प्रकारे ठेवून घ्यायचे. पापड असे एकावर एक ठेवल्यावर ते वाकडे तिकडे होत नाहीत. बघा किती एकसारखे पापड बनलेले आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी कोवळ्या उन्हामध्ये मी हे पापड पंधरा मिनिटे अशा प्रकारे सुकवून घेत आहे. लक्षात ठेवा, पापड हे जास्त वेळ उन्हामध्ये वाळवायचे नाहीत, कारण जास्त पापड वाळल्यावर त्याचे तुकडे तुकडे होतात. बघा हे पापड किती छान झालेले आहेत व सर्व एकसारखे झालेले आहेत. हे असे एकसारखे पापड तुम्ही एखाद्या पॅकबंद डब्यामध्ये वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला मी हे पापड आता तळून दाखवते. बघा तेल तापले आहे. तेलात टाकता क्षणी पापड किती छान फुलत आहे, तसेच त्याचा कलरही किती छान दिसत आहे. अशा पद्धतीने केलेले पापड हे अजिबात तेलकट होत नाहीत, तसेच ते खायलाही एकदम खुसखुशीत लागतात व चविष्ट लागतात. मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पापड बनवण्यासाठी मी परफेक्ट प्रमाण तसेच पापड बनवण्याची एकदम परफेक्ट पद्धत अगदी टिप्ससहित सांगितलेली आहे. तुम्ही जर हे पापड अशा पद्धतीने बनवले तर पहिल्यांदा जरी बनवले तरी ते अजिबात चुकणार नाहीत. तसेच तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Priyankas Recipe ह्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.